मॅचिंग केले बघा कशी, एकदम टकाटक. चार मुली आहेत, दोन टीम आहेत. बघा दोन टीम पैकी कोण छान खेळतोय तुम्हाला दाखवतो. सासू आणि सासऱ्यांमध्ये काहीतरी मीटिंग चालू आहे.
रोज ब्लॉग देखता मैं आपका.
देखताय सच्ची ना?
हाँ, रोज बघते मी तुमचे ब्लॉग.
बरोबर आहे.
शिंदे साहेब.
शिंदे सरकार. हा, अरे आता तर नरेंद्र मोदी बोलले आणि आता शिंदे सरकार डायरेक्ट. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे गणेश जयंती, गणपतीच्या पाया पडायला जायचं आहे. चार पाच ठिकाणी मी जाणार आहे, तर बघूया काय काय घडतंय. आज गणपतीचा दिवस आहे, तर चला गणपतीच्या पाया पडायला भेटूया आता. गणपती बाप्पा मोरया.
आई बाप्पा.
वाव, गौरीने किती छान तयारी केलेली आहे. मोगली दिसतो माझा मोगली. हो हो वा, पाणी बघा कशी पिते. हाय गाईज, गौरी इकडे बघ. वाव, कुठे चाललो बापू आपण?
मोगली नाही, बिबट्या.
पायी पडायला मामाच्या
कोणाच्या कोणाच्या पाया पडायचं आहे?
मामाच्या.
मामाच्या. गणपती बाप्पा मामा आहे तुझा?
हा.
गणपती बाप्पा मामा आहे?
नो.
हो का?
नाही बाप्पा.
बाप्पा आहे, मामाला बाप्पा बोलतोय. चल मग बाय, तू येते ना? हे बघा थंड वाफ घेते बाटलीला, फ्रीज मधनं काढले बॉटल.
गाईस, गौरी आमची बिबट्या दिसते, बिबट्या.
बाप वाघोबा बघा कसा वाघोबा. सासूबाईंचं दर्शन झालेलं आहे. जय सद्गुरू आई. चला गाईज, आम्ही आता सोनारपाड्याला पोहोचलेलो आहोत. साडूकडे रुपेश जोशी. चला गणपतीच्या पाया पडून घेऊया. पहिलं दर्शन साडूंकडे. गणपती बाप्पा
मोरया.
आम्ही घेतलं तिकडं आपल्या पाट्याला. नमस्कार साडू. रुपेश जोशी हे माझे साडू आहेत. त्यांचा पहिला गणपती दर्शन मी घेतलेला आहे इथे आता. आणि गुड्डीताई कशी आहेस? बरी आहे ना? मॅचिंग केले बघा कशी, एकदम टकाटक.
गणपती बाप्पा मोरया. गाईज, दुसरा गणपती आमचा कोलेगाव येथे बायकोच्या मावशीकडे आलेलो आहे. आणि इकडे यांचा मंडप डेकोरेशनचा बिझनेस आहे, विक्की मंडप डेकोरेटर्स. विक्की बोलतात त्याला, पण हेमंत डेकोरेटर्स नाव आहे. आणि बघा त्यांचा मंडप बघा किती छान. बघा आता आपण दुसरा गणपती आपला, आपण आता दुसऱ्या गणपतीला भेट देणार आहोत.
मैं big fan sir, sir big fan, बहुत बड़ा Fan हूँ आपका.
Big fan.
रोज ब्लॉग देखता हूँ, रोज ब्लॉग देखता हूँ मैं आपका.
<laughs> देखताय सच्ची ना?
हाँ, रोज बघतो मी तुमचे ब्लॉग. Big fan, big fan.
बघा Guys, मंडपच्या खुर्च्या बघा नवीनच आणलेल्या आहेत वाटतं.
हजार रुपयाची एक.
हजार रुपयाला एक. गाईज, हजार रुपयाला एक सांगते बघा खुर्ची. हे विक्की भाऊ आहेत. विक्की भाऊ नमस्कार. नमस्कार ताई, कसे आहेत? बरे आहेत ना? बघा आमची मोगली, बघा मोगली. आई कशी आहे तब्येत? बरी आहे ना? नमस्कार. बघा मखार किती छान सजवलेली. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. इथे जेवणाची तयारी चालू आहे आणि हे आहेत हेमंत डेकोरेटर्सचे मालक. नमस्कार बाबा. आणि इथे माझे सासरे बुवा बसलेले आहेत. नमस्कार बाबा. हे बघा झोक्याची मजा घेत आहेत, झोक्याची. श्री गेम खेळतो वाटतं. आणि या साईडला जेवणाची तयारी आहे, पाहुणे मंडळींना जेवायला सर्वांना.
दत्त मामा बघा गुलाबजामुन काढतो. गुलाबजामुन तूच दत्त मामा. ई गाईस, नाही वस्तीला नाही आम्ही. ई, जा गुलाबजामुन घेऊन जा.
खैरे गावच्या मेवणी आहेत, त्यांनी नाश्ता आणलेला आहे मला. Thank you
Welcome.
guys. सासू आणि सासऱ्यांमध्ये काहीतरी मीटिंग चालू आहे.
काय मीटिंग चालू आहे? सासू सासऱ्यांची मीटिंग चालू आहे काहीतरी. गाईज, चार मुली आहेत, दोन टीम आहेत. बघा दोन टीम पैकी कोण छान खेळतोय तुम्हाला दाखवतो.
लाल
घ्या.
लाल लिपस्टिक पीली लिपस्टिक घर में आई माधुरी लिपस्टिक. लाल लिपस्टिक पीली लिपस्टिक घर में आई माधुरी लिपस्टिक. टिंग टोंग बेल, कौन आया है? भूत आया है, क्या लाया है? रसगुल्ला लाया है, रसगुल्ले में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में बैठी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने देखा, ये
तू
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
या खेळाचं मला काही समजलंच नाही.
अंडे गुंडे थंड पाणी.
त्यांनाच माहिती कोण छान खेळलंय. ते बोलतील आम्हीच खेळलो, ते बोलतील आम्हीच खेळलो छान.
आम्ही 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 माझं काय
मुलींचा खेळ आहे गाईज, त्यांच्या रीतीने ते खेळलेले आहेत.
आसपास आसपास तो देखा जाए.
दुसरा अजून कोणता खेळ नाही?
आहे ना अजून खेळ आहे आसपास.
अजून कोणता खेळ आहे? कोणता?
नको नको नको.
कुठला?
आओ मीनो सीरो आलो नाही.
बघू आता दुसरा कोणता खेळ खेळतात ते बघूया.
असतो.
गाईज, या पोरींना कुठली गेम नाही भेटली म्हणून त्यांनी एक गेम सुचवली आहे.
बोला
शब्द घ्यायचं आणि नाव पास करायचं, एक नाव, मग त्याच्यावर कुठल्या तरी मुलीचं, मुलांचं, माणसांचं, ताईंचं, काकींचं, आईंचं, बाईंचं नाव घ्यायचं.
बोला. महेश श शरयू ये यू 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 असं काय य नसेल येत तर तिला पास द्यायचा.
You य य
य ना थांब थांब.
ए पाच यज्ञिका.
यज्ञिका का का कनिका का
का चला एक एक कनिका. चला.
काय शब्द आलाय?
नका ना बोलू तुम्ही, नका बोलू, तुम्हाला नाही नाव माहिती असते. काय बोल?
एक शब्द सुचवायला एवढा टाइम.
काजल. काजल.
काजल
ल लसिका.
रसिका.
का हेच येते मला यार. करिश्मा.
करिश्मा मा माधुरी.
मग मामा माधुरी. माधुरी री री रिया. रिया.
रिया.
य यश.
यश.
यश. सिद्धेश.
शेंबड्या
सिद्धेश.
सिद्धेश सिद्धेश सिद्धेश.
सेमी. कनिका नाही सेमी.
शेमी. शेमी कोणचं नाव आहे?
आहे, इंग्लिश नाव आहे.
शेमी.
सेमी.
मी नुसतं मस्त हिला. मीना. मीना तू कसं सांगते ग? पेंडी फुटली जा तिकडे. मीना न अं, नरेंद्र मोदी.
नामदेव. अरे बाबा,
द ना मम्मी काय आहे? दक्ष.
एक नंबर नाव घेतला, नरेंद्र मोदी नाव घेतलाय हिनी.
दक्ष.
लक्ष.
Samiksha.
Samiksha.
श.
Thank you thank you.
श. Sharvil.
Sharvil. ल ल ल
ल.
ललित.
ललित.
ललिता.
ललिता. ललिता.
ललिता, ललित पण येतो.
ललिता.
ललिता.
त.
त तनिष्का.
तनिष्का.
क
कावेरी. हा, आपली फ्रेंड.
कावेरी.
र आलाय र.
र.
काही पण र र र ते र.
बाबा
रिया, सांग ना.
रडू नको मला, मी पाण्याला जाते.
ती नाही घेत नाव.
गाणं.
र आलाय.
तिला बरोबर.
अरे अगं र रा री री असे काय पण घेऊ.
अगं र आलाय मग रियांश किती वेळा बोलले?
पप्पा.
तिला रियांश सांगितलं तरी ती बोलत नाही बघ.
रियांश, चल रियांश.
श
ती कोणाचं ऐकत नाही, म्हणजे कॉपी नाही करणार ती पेपरामध्ये. बरोबर आहे.
शिंदे साहेब.
शिंदे सरकार. हा, अरे आता तर नरेंद्र मोदी बोलले आणि आता शिंदे सरकार डायरेक्ट.
साहेब. सरकार
भाऊजी चहा द्या.
शिंदे साहेब का साहेब साहेब. बबिता.
बबिता.
बबिता. मी जेठालाल बोलते.
तनिष्का.
नाही नाही, नावाचं चालत, नावाचं भेटलं.
तनिष्का. झाला.
झालंय ग.
तनिष.
बोलली मी.
श.
मी बोलली तनिष. मी बोलली आधी बोललेलीस ना.
तनी
गेला तो पण नाव.
घे पासिंग.
पहिल्यांदा हिने पासिंग दिलंय.
घे पासिंग.
काय नाव आहे? त तनू. बोला. तन्नू. न ना.
अरे यार, धन नाव होतं आता त्याला.
काय तन्नू नु ना न.
न ग न.
नू नू तनू.
नक्षत्र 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 बंगला. हा बंगला नाही का?
द.
नाही, पण आपण सांगितलं ना, ते घेत नाही
नक्षत्र.
द.
लवकर का नाही काय.
नक्षत्र
त्र.
र.
काय नाही.
त्र आलाय बाय तुझ्यावर. मी सांगू का?
काय सांगते ग भेंडी.
त्र्यंबक.
त्र्यंबकेश्वर.
आता र आलाय कोणावर आहे?
पछू र. राकेश. राकेश वाडेकर.
असला बापाचंच नाव घेतला पोरीने.
केश श. अरे शच
बोल ना, आता आलंय ना.
श्रेयांश.
श्रियांश.
श्रेयांश
स सदा.
सध्या अरे स ग ते श्र वरून बोल.
र का?
सद्दाम.
श्रावणी.
आमच्या इकडे सदा मामा आहे.
सदा ह्याचा भा ह्याच्या भावाचं नाव आहे
माझ्या भावाचं नाव आहे. श्र श्र श्रावणी.
श्रावणी.
न.
नाव
लो ना.
गाईज भरपूर नावं झाले, भरपूर विचार विचार करून करून बोलतात. आता दुसरा गेम बघूया काय होतो का.
अरे हिला नानी नानी.
गाईज उत्तर शिववाले साडू आले ना की पूर्ण मैफिल रंगते पूर्ण, म्हणजे अशी सगळे नुसते बडबड बडबड करत राहतात का, तर ते सुरुवात करतात आधी, नंतर बाकीचे मग. बघा आता.
हा चालेल.
नमस्कार साडू.
बस फॅमिली भेटले, आज आनंद आला. बरेच दिवसांनी एकसाथ आलो.
हे पिंपलसचे साडू, हे उत्तर शिवचे साडू, हे सासरे बुवा.
हा, आत्याचे गणपती निमित्त आलो आम्ही. ट्रॅफिक कमी करा आणि काहीतरी करा, दुसरं काय करू नका आमच्यासाठी.
ट्रॉफिक कमी करण्यासाठी.
या या माऊलींच्या दर्शनासाठी आलो आम्ही खास.
हा का, घेतलं का नाही दर्शन?
हा,
वाकले वाकताना दिसलेच नाही तुम्ही.
झाला झाला, त्यांची कृपा आहे, आत्याची कृपा आहे आमच्या बाबा. हा मंडप आणा.
हे बघा, ह्या आपण आई आहेत, ह्या सासूबाई आहेत,
नाही, आपण ना घास खाणार इथं.
ह्या मावशी आहेत, हेमंत डेकोरेटर्सच्या आई.
सांगो मी ज्ञान सांगतो, एक घास खाणार नाही. चुकी केले आम्ही डोळ्यात बघले.
गाईज माझा मोगली बघा काय करतोय. गौरी, गौरी काय करते? जम्प. गाईज आणि इथे पण बघा काहीतरी गेम चालू आहे.
काय झालं बॉल?
हे कुठली गेम खेळताय तुम्ही? ही अशी कुठली गेम? ही कुठली गेम? लागली बाटल, बाटली लागली.
नाही लागलं काही.
ही कुठली गेम? बाटल्या फेकाफेकी.
अरे माझी गाईज, मी पाणी पिते, मी हुशार मुलगी आहे. माझी बाटली.
बघा, बाबा ओरडले म्हणून त्यांनी गेम बंद केली.
गाईज, आम्ही पाणी पिते सगळे एन्जॉय.